आज आपण बनवणार आहे काटेभेंडीची आमटी. एकदम पारंपरिक पद्धतीने कमी सामानाचा वापर करून एकदम चविष्ट आमटी आज आपण बनवणार आहोत. तर ह्या आहेत काटेभेंड्या, एकदम कवळ्या कवळ्या भेंड्या आहेत आणि बाजारातून घेताना तुम्ही अशाच भेंड्या घ्या. जून आणि कवळ्या अशा थोड्याशा मिक्स घ्यायच्या. आता ही थोडीशी जून भेंडी आहे आणि ही थोडीशी कवळी भेंडी आहे. ह्याची आपण कणसं घ्यायची आणि हे जे कवळे आहेत तर ह्याचे छोटे छोटे तुकडे करून आपण त्याचा वापर कसा पुढे करायचा ते मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता ह्या जून भेंड्या ज्या आहेत त्या अशा कट करून बघा, लगेच कट होते. कट करून त्याची कणसं आपण काढून घ्यायची. कणसं म्हणजे हे अखंड अखंडच आपण ठेवायचं. आता हे जून म्हणजे कवडा आहे, पण एकदम जून जर असलं तर हे निघतच नाही. अशा आणायच्याच नाहीत आपण बाजारातून, हे अशा आणायच्या. हे बघा, असं हे सोलून घ्यायचे. ह्याला बारीक काटे असतात त्यामुळे सावकाश सोलायचे. हे बघा किती छान मोत्यासारखे ह्याचे बिया आहेत. यामध्ये ज्या कवळ्या काटे भेंड्या होत्या ना त्या अशा थोड्या धुवून घेतलेल्या आहेत. त्या धुवून पुसून आता स्वच्छ करून मी घेत आहे. ह्या अशा कट करून थोड्या भेंड्या घ्यायच्या आहेत आपल्याला. हे स्वच्छ धुवून पुसून मी घेतलेले आहेत. आता ह्या भेंड्या आहेत त्या आपल्याला थोडंसं तेल घालून छान भाजून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये चमचाभर मी तेल घालून घेतलेले आहे. आता तेल चांगले गरम होऊ द्यायचे. तेल चांगले गरम झालेले आहेत. आता या भेंड्या आपण चांगल्या भाजून घेऊया. हलक्या हाताने असे छान भाजून घ्यायचे, एकसारखे भाजायचे, एकदम जोराने असे हलवायचे नाहीत, नाहीतर कणसामध्ये ह्या बिया राहणारच नाहीत. त्यामुळे अगदी हलक्या हाताने भाजून घ्यायचे.
बघा आता ह्याला थोडेसे लालसर डाग पडत आहेत, अजून थोडेसे ह्याला भाजून घ्यायचे आपण. खरपूस जर भेंडी आपण भाजून घेतली ना तर भेंडीच्या आमटीला ह्या चव छान येते, म्हणून चांगले भाजायचे. कढईमध्ये दोन चमचे तेल चांगले तापवून घ्यायचे. त्यामध्ये आता थोडेसे हिंग, त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये थोडीशी हळद चांगली परतून घेऊया. गॅस मी बारीक केलेला आहे. त्यानंतर ही कोल्हापुरी चटणी, तुमच्याकडे लाल तिखट जसे असेल तसे तुम्ही वापरू शकता. हे दोन चमचे मी कोल्हापुरी लाल तिखट वापरलेले आहे. लाल तिखट म्हणजे आमची ही कोल्हापूरची चटणीच आहे. ह्याची चव अप्रतिम लागते, अप्रतिम. तुम्ही काही याचं बनवू शकता. चवीनुसार मीठ. आता हे आहे आमसूल. हे आमसुलाचीच चव या आमटीला खूप छान बनवते, त्यामुळे आमसुलाचा वापर करायचाच या आमटीसाठी तरी. आता त्यानंतर ही जी भाजलेली भेंडी आहे ती आपण यामध्ये छान परतवून घेऊ. आता ही भेंडी चांगली परतवून झालेली आहे आपली. आता यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचे. पाण्याचा वापर एक तांब्या तरी असावा. हे पाणी असे मी मिक्स करून घेतलेले आहे. आता ह्याला चांगली उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून घ्यायचा व एक दहा पंधरा मिनिटे चांगले शिजवायचे. कवळ्या जर भेंड्या असतील तर दहा मिनिटामध्ये शिजतात, थोडे शिजून असतील तर एक पंधरा मिनिटे तरी लागतील. आणि हे आदन म्हणजे हे आमटी आपण जास्तीच करायची, कारण ही प्यायला आणि भाकरीसोबत खायला खूप छान लागते, अप्रतिम लागते. त्यामुळे थोडेसे पाणी जास्ती असले तरी चालते. आता ह्याला उकळी फुटत आहे. एकदा उकळी फुटली की थोडंसं घेऊन मीठ चेक करून थोडंसं बघायचे. मीठ जर कमी वाटले तर थोडेसे ॲड करायचे. आता तुम्ही म्हणाल ही इतकी पातळ आमटी का, तर ही आमटी जी आहे ती शिजून थोडीशी कमी होते आणि पातळ एवढ्यासाठी तर ही एकदा करून पिऊन तर बघा. ही एकदम अशी पारंपरिक जुन्या पद्धतीची आमटी आहे, पण चव तांबड्या रश्श्याला पण मागे टाकेल, इतकी भारी चव याची.
एकदा करा, पिऊन बघा, मग मला कमेंट करा, पण नक्की करून बघा. चांगली उकळी फुटलेली आहे. आता गॅस बारीक करून घ्यायचा व हे चांगले दहा मिनटं शिजवून घ्यायचे. यावरती झाकण नाही झाकायचे, अशीच ह्याला शिजू द्यायचे. ही आता आपली भेंडीची आमटी शिजून झालेली आहे. बघा ह्याला चांगला कसा कट आलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. खाण्यासाठी रेडी आहे आपली ही काटे भेंडीची आमटी. आणि या भेंड्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तरी दसरा सुरू झाल्यानंतर मिळायला सुरुवात होते. एकदा तुम्ही पण अशा पद्धतीने काटे भेंडीची आमटी बनवून नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही काटे भेंडीची आमटी आपली चविष्ट अशी तयार झालेली आहे आणि अशी ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि ही कणसं जे आहेत ना, हे अशीच उचलून खायची. हे असं तोंडात घेऊन एकदम ओढायचं, बिया तेवढ्या खायच्या, बाकीचं टाकून द्यायचं. हम्म, एक नंबर, सुपर. एकदा करून नक्की बघा.